व C C T V cameras एकत्रित करण्यात आले आणि ए आयने गर्दीचे व्यवस्थापन करणं यात तसेच ये जा नियंत्रित करून गर्दी नियंत्रित करण्यात आम्हाला खूपच मदत केली. लालबाग रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा डेटाबेस तयार केला, ज्याची संख्या सुमारे दहा हजार होती आणि दहा दिवसांत आम्हाला जवळजवळ शंभर हिट्स मिळाले. म्हणजे
तर मुंबई पोलिसांनी नुकताच एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्यांनी ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीनं लालबाग गणपतीत गर्दीवर कसं नियंत्रण मिळवलं आणि चोरांवर कसा लगाम लावला हे दाखवून दिलंय. यंदाच्या लालबाग गणपतीत मुंबई पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत एक अनोखा प्रयोग राबवला. प्रथमच ए आय आधारित व्हिज्युअल मॉनिटरिंग प्रणाली लागू करण्यात आली आणि सर्व सीसीटीव्ही कॅमेराज एकत्र जोडून गर्दीवर सतत लक्ष ठेवण्यात आलं. गर्दी प्रचंड असल्यामुळे प्रवेश आणि बाहेर पडणाऱ्या लोकांची संख्या तपासण्यासाठी ए आयने मदत केली. प्रवेश जास्त झाला की तात्काळ अलर्ट मिळत असल्यानं पोलिसांनी मनुष्यबळ योग्य ठिकाणी तैनात करून गर्दी सुरळीत ठेवली. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी जवळपास दहा हजार गुन्हेगारांचा डेटाबेस तयार केला आणि गणपतीच्या दहा दिवसात शंभर संशयितांवर नजर ठेवून त्यांना शोधून काढले. या उपाययोजनांमुळे मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये मोठी घट झाली असून चेन स्नॅचिंगची एकही घटना यंदा नोंदली गेली नाही. अशा प्रकारच्या ए आय तंत्रज्ञानाचा वापर जर गर्दीच्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी, मंदिरं, मस्जिद, रेल्वे स्थानके यांसारख्या ठिकाणी केला तर गुन्हेगारीवर नक्कीच आळा घालता येईल. एकंदरीत ए आयच्या सहाय्यानं मुंबई पोलिसांनी लालबाग गणपतीच्या उत्सवात गर्दी नियंत्रण आणि सुरक्षेचा नवा आदर्श निर्माण केलाय. दरम्यान मुंबई पोलीस दलात कर्तव्य बजावणाऱ्या परिमंडळ चारच्या पोलीस उपायुक्त रागा सुधा यांनी याबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. पाहूयात.
नमस्कार. सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई पोलिसांनी पहिल्यांदाच ए आयच्या मदतीने lalbagh cha raja बंदोबस्तमध्ये ए आय सक्षम व्हिज्युअल मॉनिटरिंगचा वापर केला. सर्व C C T V cameras एकत्रित करण्यात आले आणि ए आयने गर्दीचे व्यवस्थापन करणं यात तसेच ये जा नियंत्रित करून गर्दी नियंत्रित करण्यात आम्हाला खूपच मदत केली. लालबागचा राजामधील सर्वात पहिली आणि प्रमुख गोष्ट म्हणजे अतिशय अरुंद गल्लींमध्ये गर्दीची संख्या. त्यामुळे ए आयच्या सहाय्याने आम्हाला नेहमीच किती लोक आत येत आहेत व किती लोक बाहेर पडत आहेत याची सूचना मिळत होती. जर प्रवेशद्वार बाहेर पडण्याच्या मार्गापेक्षा जास्त असेल तर आम्हाला अलर्ट देण्यात आला होता, येणेकरून आम्ही आमच्या मानवी संसाधनांचा वापर करून प्रवाह कायम ठेवला जाईल याची खात्री करू शकू. म्हणून आम्ही नेहमीच प्रवेशद्वार बाहेर पडण्याच्या मार्गापेक्षा कमी ठेवला, जेणेकरून अरुंद गल्ल्यांमध्ये गर्दीचे नियमन होईल आणि म्हणून ए आयने आम्हाला सतत अलर्ट दिले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा डेटाबेस तयार केला, ज्याची संख्या सुमारे दहा हजार होती आणि दहा दिवसांत आम्हाला जवळजवळ शंभर हिट्स मिळाले. म्हणजे गणपतीच्या दहा दिवसांच्या गर्दीत आम्ही शंभर संशयितांना ओळखले. त्यामुळे एकदा अलर्ट मिळाल्यावर आम्ही त्यांच्यावर पाळत ठेवली. परिणामी संशयितांची संख्या खूपच कमी झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत या दहा दिवसांत chain snatching च्या घटनांची नोंद झालेली नाही. त्यामुळे एकूणच ए आय सक्षम व्हिज्युअल मॉनिटरिंगमुळे lalbagh cha raja उत्सवाच्या दहा दिवसांत गर्दी नियंत्रणात ठेवण्यात आणि गर्दी व्यवस्थापनात पोलिसांना खूप मदत झाली आहे.